देशातील सर्व बँक खातेधारकांसाठी नवीन नियम लागू. आता ही चूक केल्यास पैसे जप्त होणार. आता बँक खात्यात यापेक्षा जास्त पैसे जर ठेवले तर पैसे जप्त केले जाणार. आता तुमच्या बँक खात्यात या रकमेच्या वर पैसे बँकेत ठेवता येणार नाही. तुमचं कोणत्याही बँकेत खातं असेल किंवा पोस्टात खातं असेल तर सावधान. रिझर्व्ह बँक तसेच आयकर विभागाच्या नव्या नियमानुसार तुमचं बँक अकाउंट सील केलं जाणार. मागील आठ वर्षाचे व्यवहार आता तपासले जात आहे. आयकर विभाग तसेच रिझर्व्ह बँकेची नजर आता प्रत्येकाच्या बँक खात्यावर आहे. आता यापेक्षा जास्त रक्कम बँक खात्यात ठेवता येणार नाही. रिझर्व्ह बँक आता सर्व बँक खात्यातील पैसे जप्त करण्याची तयारी करत आहे. रिझर्व्ह बँकेने एका नोटीसद्वारे, एका पत्रकाद्वारे ही माहिती दिलेली आहे. तुमच्या बँक खात्यात जास्तीत जास्त किती पैसे ठेवता येतील या संदर्भातला रिझर्व्ह बँकेचा एक नवा नियम लागू झालाय. हा नियम एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासूनच लागू झाला होता, पण त्याची अंमलबजावणी आता अत्यंत कडक पद्धतीनं सुरू झाली आहे. आता होणार प्रचंड मोठी कारवाई. रिझर्व्ह बँकेच्या नव्या नियमानुसार आता कोणत्या बँक खात्यावर कारवाई होणार, किती रुपये जास्तीत जास्त बँक खात्यात ठेवता येणार, कोणाच्या बँक खात्यातले पैसे जप्त होणार, याबरोबर एक महत्त्वाचा नियम की ज्यानुसार जास्तीत जास्त पैसे खात्यात किती ठेवता येणार आणि किती जास्तीत जास्त पैसे तुमच्या खात्यातून काढता येणार. तसेच ज्या लोकांकडे एकापेक्षा जास्त बँक खाते आहेत, म्हणजेच दोन बँक खाते आहेत, तीन बँक खाते आहेत, त्यांच्यासाठी एक महत्त्वाचा नियम लागू करण्यात आला, ज्यामुळे आता बँक खातेधारकांना एक महत्त्वाची अर्जंट सूचना देण्यात आली आहे. आता राज्य सरकारने, केंद्र शासनाने बँकांना सूचना दिलेल्या आहेत. खातेदारांची यादी आता बँकेकडे जमा करण्यात आलेली आहे, ज्यामुळे तुमचं जर बँकेत खातं असेल आणि त्यामध्ये तुम्ही जर काही पैसे ठेवलेले असतील तर हा नियम जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे, अन्यथा तुमचेही पैसे जप्त होतील. तुम्हाला बँकेतून पैसे काढता येणार नाही, तुमच्या हक्काचे पैसे सरकार जमा होतील, कारण की एक चूक तुमचे पैसे जप्त केले जाऊ शकतात. तुम्ही जर या चुकीत सापडला तर सगळे पैसे रिझर्व्ह बँकेकडे वळवले जातील, तुमच्या बँक खात्यातले पैसे जमा करून घेतले जातील. मागील आठ वर्षाचे व्यवहार आता आयकर विभागाकडून तपासले जात आहे, ज्या माध्यमातून आता कोर्टाच्या नोटिसा यायला सुरू झाल्या आहेत, कारवाईला सुरुवात झालेली आहे. नुसते पैसे जप्त होणार नाही तर कोर्टाच्या चकरा माराव्या लागतील, एखाद्या वेळेस तुरुंगवास भोगावा लागेल. राज्यातील, देशातील असंख्य लोकांच्या खात्यातले पैसे जप्त होऊ लागलेले आहेत. ज्यांनी या नियमांचं पालन केलं नाही त्यांचे पैसे डायरेक्ट जप्त होणार. जर तुम्हाला तुमचे पैसे जप्त होऊ द्यायचे नसतील, तुमचं खातं सील होऊ द्यायचं नसतील, कोर्टाच्या चकरा मारायच्या नसतील, तर हा व्हिडिओ फक्त दोन मिनिटं लक्षपूर्वक पाहत राहा, कारण की हे नियम अत्यंत महत्त्वाचे आहे. सर्वसामान्य माणसाच्या फायद्यासाठी बँक व्यवहाराच्या संदर्भात चार नियम लागू करण्यात आलेले आहेत, ज्यातला एक नियम एकापेक्षा जास्त बँक खाते असणाऱ्या लोकांसाठी आहे.
ज्यांचं एक खातं आहे, दोन आहे, तीन आहेत, म्हणजे एकापेक्षा जास्त बँक खातं ज्यांचे आहेत त्यांच्यासाठी पहिला नियम आहे. त्या पहिल्या नियमाच्या अंतर्गत आता धोक्याची घंटा, जर तुम्ही एफ डी केलेली असेल, मुदत ठेव ठेवलेली असेल किंवा बँकेमध्ये पोस्टामध्ये काहीतरी पैसे तुमच्या खात्यात असतील तरी या नियमाचं उल्लंघन केलं तर तुमचं मोठं नुकसान होऊ शकतं. मग तुमचं नुकसान टाळू शकतो हा व्हिडिओ, कारण की सरकारच्या माध्यमातून कोणत्या बँक खात्यावर कारवाई होणार, कोणाच्या बँक खात्यातले पैसे डायरेक्ट जप्त केले जाणार याची यादी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तुम्हाला जर या कारवाईपासून वाचायचं असेल तर कोणतं काम तुम्हाला अर्जंट करावं लागणार ही अतिशय महत्त्वाची माहिती व्हिडिओमध्ये दिली जाणार आहे. त्यामुळे लक्षपूर्वक हा व्हिडिओ अगदी काळजीपूर्वक दोन मिनिटं पाहायचा आहे. चला तर मग सुरुवात करूया अतिशय महत्त्वाच्या नियमांच्या माहितीला. आता पहा, आयकर विभाग तसेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया यांनी बँकांच्या नियमामध्ये प्रचंड मोठे बदल केले. आता आपण सर्व नियम लक्षपूर्वक समजून घेणार आहोत. यातला पहिला नियम असा आहे की ज्याच्यामध्ये पैशांची मर्यादा आहे, एक नवीन लिमिट जारी करण्यात आली आहे. उदाहरणार्थ तुम्ही तुमच्या बँकेमध्ये काहीतरी पैसे ठेवता, पैसे ठेवता, त्यानंतर पैसे काढता, बऱ्याच वेळा ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करता, फोनपे, गुगल पे, कोणाला तरी चेक देता. तर या संदर्भात आता महत्त्वाचा नियम आलाय. आता तो नियम असा आहे की ज्यामध्ये एक मर्यादा निश्चित करण्यात आली आहे, म्हणजे पैशांची मर्यादा, म्हणजे किती जास्तीत जास्त पैसे ठेवता येणार, किती जास्तीत जास्त पैसे काढता येणार याची एक विशेष मर्यादा, विशेष लिमिट निश्चित करण्यात आली आहे. तुम्हाला वाटेल काय होणार आहे, आमचंच खातं आमचेच पैसे, पण नाही, सरकारने आता कडक कारवाईचे आदेश दिलेले आहे. एक जानेवारी पासून सांगण्यात आलं होतं, पण लोकांनी याच्याकडे दुर्लक्ष केलं. आता डायरेक्ट जप्त करायला सुरुवात झाली. नियमा या नियमाअंतर्गत एका वर्षामध्ये बँक खात्यात तुम्ही किती जास्तीत जास्त पैसे ठेवायला पाहिजे आणि किती जास्तीत जास्त काढायला पाहिजे याचं एक लिमिट जारी करण्यात आलं आहे. या नियमात न बसणाऱ्या लोकांचे पैसे डायरेक्ट जप्त होणार. आता पहा, पैसे काढायला आणि पैसे टाकण्यासंदर्भातला हा पहिला नियम असणार आहे. दोन नंबरचा नियम त्याच्यापेक्षाही भयंकर आहे. तो जर नियम मोडला तर पैसे जप्त होऊन तुम्हाला कोर्टात चकरा माराव्या लागतील, ज्यासाठी बँक व्यवहाराची मर्यादा या दुसऱ्या नियमांतर्गत असणार आहे, ज्यामध्ये सांगण्यात आलं की एका वर्षात जास्तीत जास्त किती पैसे तुम्ही बँकेत ठेवू शकता, किती काढू शकता. आता पहा, जो नियम असणार आहे बँक व्यवहाराच्या मर्यादासाठी एक निश्चित करण्यात आलं आहे. आयकर, आता याचा जो नियम आहे तर तो आयकर विभाग तसेच रिझर्व्ह बँकेने माहिती पुस्तकाच्या आधारे दिलेला आहे. आता बघा, एका वर्षात किती पैसे ठेवता येणार. आता एक वर्ष म्हणजे कोणतं धरायचं, आता लक्षपूर्वक पाहूयात नियम. एक वर्ष म्हणजे कोणतं म्हणतो आपण, एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर. तर बँकेच्या हिशोबात हे याला वर्ष म्हणत नाही, तर बँकेचं वर्ष जास्त एक एप्रिल पासून एकतीस मार्च पर्यंत. आता उदाहरणार्थ तुमचं आत्ताचं आर्थिक वर्ष सुरू झाले एक एप्रिल दोन हजार पंचवीस ला आणि ते संपेल एकतीस मार्च दोन हजार सव्वीस ला. आता एक एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत हे तुमचं एक आर्थिक वर्ष असणार आहे. या आर्थिक वर्षामध्ये तुमच्या बँक खात्यात किती जास्तीत जास्त पैसे आले पाहिजे आणि किती जास्तीत जास्त काढले पाहिजे याच्यासाठी एक मर्यादा निश्चित करण्यात आली आहे, जी पहिल्या नियमांतर्गत येते.
दुसरा नियम दोन बँकेच्या खाते असणाऱ्या लोकांसाठी आहे. आता पहिल्या नियमाची माहिती सांगतो, पण दुसरा नियम अशा लोकांसाठी आहे की ज्यांची एकापेक्षा जास्त खाते आहेत, त्यामुळे त्यांना तर मोठा दंड होणार आहे. आता बा पहिला नियम काय सांगतोय की दहा लाख रुपयाची मर्यादा आखून देण्यात आली आहे. पहा, एका आर्थिक वर्षामध्ये तुमच्या बँक खात्यात दहा लाख रुपयाचा व्यवहार झाला पाहिजे. दहा लाखापेक्षा जास्त जर व्यवहार झाला तर तुम्हाला आयकर विभागाची नोटीस येऊ शकते आणि जर एका प्र-, नियमामध्ये तुम्ही अडकले तर तुम्हाला जेल होऊ शकते, तुमचे पैसे जप्त होऊ शकतात. आता आम्ही असं म्हणत नाही की तुम्ही दहा लाखापेक्षा जास्त व्यवहार करायचेच नाही, घाबरून जाऊ नका. जर तुमच्याकडे तुम्ही उदाहरणार्थ दोन कोटीचे व्यवहार केले, पण तुमचे हे पैसे कुठून आले, तुम्ही हे कोणाला दिले, तुम्ही कुठल्या व्यवसायाअंतर्गत आले, याचं जर तुमच्याकडे विवरण असेल, याचा स्रोत काय आहे, याचे सगळे डिटेल असतील, दस्तावेज असतील, तर तुम्हाला घाबरून जाण्याची गरज नाही. तुम्ही दहा लाख काय दहा कोटीचे व्यवहार केले तरी सरकार काहीच म्हणत नाही, फक्त प्रूफ असणं गरजेचं आहे. पण दहा लाख तुम्ही कोणाकोणतरी उसने घेतले, त्याला कॅश दिले होते, त्याचे आले, दुसऱ्याच्या खात्यावर पैसे टाकायचे, तुमच्या खात्यावरून दिले, तर तुम्हाला प्रॉब्लेम होणार. आता दुसरा कडक, अतिशय कडक नियम दोन बँक खात्याच्या दरम्यान आहे. ज्यांचे दोन बँक खाते आहे, म्हणजे एका बँकेत खातं उघडलं, उदाहरणार्थ स्टेट बँकेत, मग एच डी एफ सीमध्ये उघडलं, स्टेट बँकेत आहे, कॅनरा बँकमध्ये उघडलं, अशा प्रकारचे एकापेक्षा जास्त ज्यांचे खाते आहेत, दोन खाते, तीन खाते आहेत, तर ते काय करतात, बऱ्याच वेळा एखादं खातं उघडलं की दुसऱ्यात उघडतात, तिसऱ्यात उघडतात, भयंकर बँक खाते त्यांचे उघडलेले असतात एकापेक्षा जास्त. ते त्यांच्यासाठी हा दुसरा नियम आहे. लक्षपूर्वक ऐकायचं आहे, ज्यांचे दोन खाते आहेत त्यांच्यासाठी. आता काय त्यांना दंड होणार, काय कारवाई होणार दोन खाते असल्यावर ते सांगण्याआधी तिसरा नियम ऐकल्याशिवाय तुम्ही व्हिडिओ बंद करू नका. दुसरा नियम सगळ्यात महत्त्वाचा आहे दोन बँक खात्यांसाठी, पण तिसरा नियम जो आहे तो देखील अतिशय महत्त्वाचा असणार आहे, तोही बंद करू नका, कारण की त्याच्यामध्ये असं आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला डायरेक्ट तुरुंगवास होऊ शकतो तिसऱ्या नियमांतर्गत. आता दुसरं समजून घेऊया. दुसऱ्या, अ, नियमांतर्गत असं आहे की एकापेक्षा जास्त बँक खाते जर असतील तर बऱ्याच वेळा ग्राहक काय करतात की, अ, जे आहे, अ, दोन बँक खाते असू द्या, तीन असू द्या, त्याला एकच नम-, मोबाईल नंबर जॉईंट करतात, एकच मोबाईल नंबर. उदाहरणार्थ स्टेट बँकेचे खातं आहे त्याला त्यांचा मोबाईल नंबर ॲड करतात आणि परत I C I C I बँकमध्ये तेच खातं आहे त्यालाही तोच ॲड करतात, मग पोस्टात उघडलं त्यालाही तेच करतात. म्हणजे प्रत्येक बँकेला एकच नंबर, म्हणजे चार पाच बँक खाते असले तरी त्याला एकच मोबाईल नंबर त्या ठिकाणी हे करतात. मग याचा प्रॉब्लेम असा होतो की जे चोरटे आहे किंवा जे फसवणूक करणारे, जे बँकेत गैरव्यवहार करणारे जे ठग आहे, तर ते आरामात तुमच्या एका मोबाईल नंबरवरून तुमच्या सगळ्या बँक खात्याच्या डिटेल मिळू शकतात आणि तुमची मोठी फसवणूक होऊ शकते. त्यामुळे सरकारने वेळोवेळी सांगितलंय की प्रत्येक बँकेसाठी शक्यतो वेगळा नंबर असावा. आता सरकारच्या लक्षात आलंय की लोक एकच मोबाईल नंबर सगळीकडे लावतात, तर त्यामुळे नवीन के वाय सी देखील आता करावी लागणार आहे, ज्याच्या माध्यमातून एकतर प्रत्येक बँकेसाठी वेगळा नंबर तुमच्याकडे भविष्यात मागवला जाऊ शकतो किंवा तुमचे जे, जे नंबर वापरलाय तुम्ही एकच नंबर तीन चार बँकेसाठी, तर तुम्हाला बँकेला त्याची माहिती द्यावी लागणार आहे, कारण की तुमची फसवणूक होऊ शकते आणि त्याच्यामध्ये एक मोठा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे दोन बँक खाते असतील, शक्यतो दोन बँक खात्यांना एक मोबाईल नंबर जोडा, पण तिसऱ्या खात्यासाठी तुम्ही दुसरा मोबाईल नंबर त्या ठिकाणी घेऊ शकता. आता तिसरा सगळ्यात महत्त्वाचा नियम जो आहे तो अशा लोकांसाठी आहे की जी लोकं काहीतरी कारणास्तव खाते उघडतात, अ, कुठल्या तरी योजनेचा लाभ घेण्यासाठी खाते उघडतात किंवा कुठल्याही कारणासाठी खाते उघडली, एखाद्या ठिकाणी गेले, नवीन खातं उघडलं, पण बऱ्याच वेळा होतं असं की त्या खात्यावर बरेचसे व्यवहार होत नाही किंवा त्याच्यावर पैसे पडून राहतात आणि अ, ते मग होतं काय की या नियमांतर्गत आता ते खाते निष्क्रिय खाते म्हणून अ, त्या ठिकाणी त्याची वर्गवारी करण्याचे आदेश दिलेले आहे. म्हणजे ते खाते निष्क्रिय होणार आहेत. निष्क्रिय म्हणजे ते खाते असे होणार की ज्याच्यावर कुठले व्यवहार होत नाही आणि ते खाते त्या ठिकाणी ब्लॉक होणार आहेत. आता हे खाते जर ब्लॉक झाले तर प्रॉब्लेम होत नाही, पण जर या खात्याच्या वरून जर एखादा मोठा घोटाळा झाला, आता तुम्ही म्हणाल आम्ही कशाला घोटाळा करू, पण लक्षात घ्या जे खाते निष्क्रिय आहे, कधीतरी स्कॉलरशिप करता एखाद्या ठिकाणी नोकरीला गेले, अ, काढलं, तर अशा प्रकारच्या खात्यावरून जे निष्क्रिय असतात, ज्याचे मेसेजेस येणंही बंद होत असतं, तर अशा खात्यावरून सगळ्यात जास्त गैरव्यवहार होतात. म्हणजे ज्या ठगांनी तिकडून चोरलेले, फसवणूक केलेले जे पैसे आहेत, तर ते बऱ्याच वेळा या खात्यावर टाकले जातात आणि चोर बाजूलाच राहतो, पण त्या ठिकाणी ज्याचं खातं आहे त्याला त्या ठिकाणी अ, सजा याच्यामुळे किंवा शिक्षा होत असते. तर अशा प्रकारचे जे निष्क्रिय खाते आहे तर त्यावर आता सरकारची करडी नजर आहे. त्यामुळे तुमचं खातं निष्क्रिय असेल तर तुम्ही ते क्लोज करू शकता किंवा त्याच्यामध्ये काहीतरी पैसे ठेवून ते त्या ठिकाणी ॲक्टिव्ह करून घेऊ शकता. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, यातील एक नियम असा आहे की ज्याने लोकांचा फायदा होणार आहे, लाखोंचा फायदा होणार आहे. तो कशा पद्धतीनं? आता बरेचसे लोक काय करतात, गडबडमध्ये बँक खातं खोलतात, एफ डी करतात, पण होतं असं की ते त्याला नॉमिनी लावत नाही किंवा कुठलाही वारसदार लावत नाही. फक्त एक नाव लिहायचं असतं, पण लोकांना तेही जमत नाही आणि त्याच्यामुळे होतं असं, तुम्ही म्हणाल त्याने असं काय व्हायला लागलं, नंतर लावू शकतो, पण लक्षात घ्या दहा हजार कोटीपेक्षा जास्त रक्कम ही बँकांमध्ये अशी पडून आहे, अशा खात्यांमध्ये पडून आहे की ज्यांना कुठल्याही प्रकारचा वारस लावलेला नाही आणि थोड्याच काळामध्ये हे पैसे आता अ, रिझर्व्ह बँकेकडे जमा होणार आहे. तर लक्षात घ्या, एक चूक बऱ्याच वेळा आपल्याला माहिती नाही आपल्या आयुष्यात पुढं काय होणार आहे, त्यामुळे आपण नॉमिनी लावणं गरजेचं आहे. आपल्याला वाटतं काय होऊ नंतर लावू शकतो, पण आ, जर काही असा अ, त्या ठिकाणी दुर्घटना घडली, काही असा प्रसंग घडला की खातेदाराचा मृत्यू झाला आणि खातेदाराचा मृत्यू जर झाला तर त्याला नॉमिनी लावता येत नाही आणि मग तिथून पुढे प्रॉब्लेम होतात. बऱ्याच वेळा असंही होतं की अ, त्या जो खाते खातेधारक असतो त्याने कुठेही एफ डी केली, कोणत्या बँकेत खातं उघडलं, किती रुपये बँकेत आहे हे देखील त्याच्या घरच्यांना माहिती नसतं आणि त्यामुळे तर सगळ्यात मोठी अडचण येते. म्हणून आज दहा हजार कोटीपेक्षा जास्त रक्कम ही अनक्लेम मनीच्या स्वरूपात किंवा कुठल्याही वारस नसलेल्या खात्यामध्ये पडू नये, तर त्यामुळे तुम्ही नॉमिनी लावला आहे की नाही हे नक्की अ, त्या ठिकाणी पाहून घ्या. तर हे चार पाच महत्त्वाचे नियम होते बँक खात्याच्या संदर्भात. या नियमांविषयी तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून कळवा. तुमचा बँक खात्याच्या संदर्भात काय अनुभव आहे किंवा काय शंका आहे तेही कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.